01131 Dadar Ratnagiri special train
2 वाजून 50 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 13 वरून रवाना होईल.
आमच्या दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा. काय मग मंडळी, तयारी झाली मा शिमग्या गावाक जाऊची? तर जे कोणी असत खेड, चिपळूण, संगमेश्वर, वीर, माणगाव, रत्नागिरीचे, त्यांच्यासाठी दिनांक 11 मार्च ते 17 मार्च या दरम्यान होळीसाठी स्पेशल ट्रेन सोडल्यानी आहेत. अहो, कोणी म्हणजे काय, मध्य रेल्वेवाल्यांनी. मग ती पनवेल चिपळूण मेमू असो किंवा दादर रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन. आणि यांपैकी आज आपली छोटीशी जर्नी होणार दादर रत्नागिरी 16 डब्यांच्या विशेष जनरल डब्यातून ट्रेनने दिनांक 11 मार्च रोजी. आज तारीख 11 मार्च, पहिलाच दिवस, पहिली जर्नी. तर होळीसाठी दिनांक 11 मार्च ते 17 मार्च या दरम्यान कोणकोणते विशेष ट्रेन सोडण्यात आले आहेत आणि त्याचे कोण स्टॉपेज किती, टायमिंग काय, प्लस तिकीट भाडे किती, संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्यासोबत आजची शिमगा स्पेशल छोटीशी ट्रिप एन्जॉय करा. दिनांक 11 मार्च ते 17 मार्च या दरम्यान दादर ते रत्नागिरी 16 डब्यांची पूर्ण अनारक्षित ट्रेन सोडण्यात येणार आहे. चा टायमिंग असेल 2 वाजून 50 मिनिटांनी दादर स्टेशनवरून. आताशी वाजले किती? 11:45. पटकन जाऊ दादरला. सोबत आपली बॅग पण आहे, जेवण देखील आहे, चपाती आणि मॅगी. ज्यांना दादरपासून रत्नागिरीसाठी चिपळूण, खेड, पुढे माणगाव, वीर या दादर रत्नागिरी होळी स्पेशल ट्रेनने प्रवास करत असेल तर लक्षात ठेवा, ट्रेन क्रमांक 01131, जी दिनांक 11 मार्च, 13 मार्च आणि 16 मार्च सुटेल दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी. वाजले 2:15. सगळे कोकणवासी तयार आहेत ट्रेन पकडून गावी जायला दादर रत्नागिरी होळी स्पेशल ट्रेनने. आणि आजच्या प्रवासामध्ये माझ्यासोबत जॉईन होणार सागर लाड. शॉर्ट ट्रिप होणार आपली दादर ते पेणपर्यंत. आली आली भावांनो, आली दादर रत्नागिरी होळी स्पेशल ट्रेन आली. ट्रेन क्रमांक 01131, दादर मुंबई रत्नागिरी. संपूर्ण 16 डब्यांची ट्रेन, सगळे डबे अनारक्षित, ज्यामध्ये जनरल डबे आहेत, काही शयन आणि स्लीपर डबे आहेत. स्लीपर डबे म्हणजे लोकांची मजा. हा, झोपान जातली बरोबर. हे बघा, असे काही स्लीपर डबे लागले, जनरल डबे म्हणून वापरणार. 01131 होळी स्पेशल दादर मुंबई रत्नागिरी जादा ट्रेन. बघू शकता लोकांची तर धुडगूस, सगळे लोक जमा झाले ट्रेनमध्ये चढण्यासाठी. तुफानी गर्दी, पहिलाच दिवस, लोकांचा प्रतिसाद एकदम तुफानी. तर मंडळी, दिनांक 11 मार्च, 13 मार्च आणि 16 मार्च या दिवशी तुम्हाला जायचं असेल दादरपासून गावी रत्नागिरी, खेड, चिपळूणला, तर लक्षात ठेवा, ट्रेन क्रमांक पुन्हा एकदा 01131 दादर रत्नागिरी होळी स्पेशल ट्रेन. हेच ती, हेच ट्रेन, सगळे डबे जनरल, त्यामध्ये बरेचसे 10 शयनन लावले, पण टेन्शन घेऊ नका, सगळे जनरल आहेत. हा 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 हा, जबरदस्त.
भरपूर दिवसांनी ICF मधून प्रवास होतोय, ICF रेकचा. काय बोलता लाडांनो, बरोबर?
मस्त मजा येते.
आता खरी मजा येणार या होळी सीझन मध्ये. सामान्य तिकिटात पूर्ण या शयन डब्यातून प्रवास करा, ते सुद्धा झोपून. पूर्ण कोच रिकामी आहे आता, रिकामी दिसतोय, पण पुढे बघा सगळा फुल पॅक. दादर ते रत्नागिरी, रत्नागिरी पासून दादरसाठी पण.
फुल गाडी एकदम पॅक ना.
हा, तुम्ही कुठे कुठे होता ना तुम्ही?
सावर्डा.
सावर्डा. सावर्डा हॉल्ट आहे ना?
हो, सावर्डा हॉल्ट आहे.
अरे वा, कसं वाटतं मग तुम्हाला एवढी रिकामी ट्रेन बघून?
हो, एकदम खुश.
एकदम खुश, बरोबर.
मागे एक व्हिडिओ बघितलाय मी.
कोणता?
गाडीचा गेलेला.
म्हणजे रेल्वेच्या आणि STचे व्हिडिओ असतात.
रेल्वेचाच पाहिलेला.
हा वा, चांगलं चांगलं. म्हणजे मिळाले आपली व्ह्युअर्स, मिळाले आपले व्हिडिओ बघणारे. नाव कसं आपलं?
गाव सावर्डच गाव.
नाव नाव नाव?
सावर्डेकर सुभाष.
सुभाष सावर्डेकर, वा. चला, तुम्हाला शुभयात्रा. मुंबईपासून, पनवेलपासून होळीसाठी चिपळूण म्हणा, रत्नागिरी कोणकोणत्या विशेष ट्रेन सोडल्या आहेत दिनांक 11 मार्च ते 17 मार्च दरम्यान, ही माहिती शेअर करूया. सोबत ह्या ट्रेनबद्दल देखील, पण त्याआधी जेवण घेऊ. आणि जेवणासाठी घेतली 2 मिनिटाची स्पेशल मॅगी. चपाती पण घेतली आहे, बिस्किटचा पुडा पण आहे. ते म्हटलं जरा पुढे पुढे गेल्यानंतर, कारण आमची पूर्ण ट्रिप होणार नाही रत्नागिरीपर्यंत, शॉर्ट ट्रिप होईल. आपल्या आजच्या प्रवासातील लोकोमोटिव्ह लागलाय वॅग 9 HC electric loco आहे. चला हो लाडांनू, रवाचा की काय आहे तुमका? हा सुटत ट्रेन सुटायला अजून 10 मिनिटं राहिली आणि सांगतो ट्रेन लागली फ्लाईट क्रमांक 13 नंबरला. हा बघा, दादर टर्मिनस फ्लाईट क्रमांक 13 नंबर. ऑन टाईम दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी आपली ट्रेन रवाना होते रत्नागिरीसाठी दादरहून, फ्लाईट क्रमांक 13. होळी स्पेशल दादर रत्नागिरी प्रवासाला सुरुवात झाली. आपली शॉर्ट ट्रिप आहे पेण किंवा रोहापर्यंत. ते पुढे गेलं समजेलच कुठे उतरू, पेण किंवा रोहा. पण गणरायाचं नामस्मरणाने आपल्या या first day first trip Holi Ratnagiri special प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्ही प्लॅन करताय या दादर रत्नागिरी होळी स्पेशल ट्रेनने प्रवास करण्यासाठी, तर लक्षात ठेवा, ट्रेन क्रमांक 01131 जो तो दादर ते रत्नागिरी आणि रत्नागिरी ते दादर व्हायचं असेल 01132. दादर ते रत्नागिरी एकूण 3 दिवसासाठी होळी स्पेशल ट्रेन उपलब्ध आहे. दिनांक 11 मार्च म्हणजे आज पहिला दिवस झाला. आता डायरेक्ट कधी 13 मार्चला आणि नंतर मग शेवटची ट्रिप 16 मार्च. टायमिंग लक्षात ठेवा, दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी दादर टर्मिनस फ्लाईट क्रमांक 13 नंबर ट्रेन सुटते. 13 किंवा 14 दोघांपैकी एक, नाहीतर कधी कधी 11ला लावतील. या प्रवासादरम्यान या ट्रेनला एकूण 10 थांबे आहेत. पहिला ठाणे, नंतर मग पुढे पनवेल, पेण, Roha, Mangaon, Veer, Khed, Chiplun, Savarda, Airoli road, Sangameshwar road आणि लास्ट ऑफ रत्नागिरी. टायमिंग काय? दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी. आणि कधी कधी उपलब्ध असणार ट्रेन? 11 मार्च आजचा दिवस गेला, अजून 2 दिवस उपलब्ध आहे, 13 मार्च आणि 16 मार्च. आणि शिमगा करून तुम्हाला मुंबईला येत असेल तर लक्षात ठेवा, दिनांक 12 मार्च, 14 मार्च आणि 17 मार्च या 3 दिवशी उपलब्ध आहे ट्रेन रत्नागिरीहून दादरसाठी. आणि तिचा टायमिंग असेल रत्नागिरीहून पहाटे 4:30ला. तारीख काय पुन्हा सांगतोय, 11 मार्च, 13 मार्च, 16 मार्च दादर ते रत्नागिरी, रत्नागिरी ते दादर 12 मार्च, 14 मार्च आणि 17 मार्च. या स्पेशल ट्रेनने प्रवास करताय तर तुम्हाला बाथरूमची सोय सुविधा उपलब्ध आहे. समोर वॉश बेसिन, पाणी पण आहे. या ठिकाणी कमोड आहे, इंडियन वेस्टर्न. ट्रेनने तर चांगली तुफानी स्पीड पकडली आहे, बघू शकता पूर्ण डबे रिकामी, कोच रिकामी. आता पहिला दिवस तर त्यामुळे वाटणार नाही, पण नंतर 13 पासून जी गर्दी होईल तुफानी, पाय ठेवायला जागा नसेल. पण जे कोणी आज प्रवास करतायत त्यांचे तर बाई बल्ले बल्ले, मजाच मजे. चला शिमग्या गावात, चला गावात. बरोबर 3:30ला आपली ट्रेन पोहोचते ठाण्याच्या फ्लाईट क्रमांक 5 नंबरला. आता बघूया ठाण्यापासून किती गर्दी होते. 7 नंबरला ऑलरेडी लागलीच आहे 12619 मत्स्यगंधा एक्सप्रेस.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर आलेली लोकल 3 वाजून 42 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस
काय मग कसं प्रवास होता आपल्या दादर रत्नागिरी होळी स्पेशल ट्रेनचो?
जनरल डब्यात, जनरल तिकीटमध्ये शयनयान मधून प्रवास, स्लीपर डब्यातून मस्त आरामदायी प्रवास.
स्लीपर डब्यातून. आणि या स्लीपरचा फायदा बरेच जण घेतले नाही. या समोर आपले काका निवांत झोपले, त्यांना बोललं पाहिजे आपण ती सीट खाली करा ती वाली, पडते ते खय पटकन.
पाळून झोपले.
अजून प्रवासी वर्ग आहेत, आरामात झोपतायत भाई. हे बघा सगळे शेवटला. ठाण्यानंतर या ट्रेनचा ऑफिशियल हॉल्ट आहे पनवेल. दिवा दिला गेला नाही. दिव्यामध्ये बसायचं असेल तर रेग्युलर ट्रेन आहे 50103 दिवा रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन, तिकडे जाऊन बसा. आणि ज्यांना ह्या ट्रेन येत असेल त्यांना इकडे या.
समोर दिवा रत्नागिरीवाले. ह्या ट्रेनचा हा जुना रूट आहे दादर रत्नागिरी. सगळेच जण कोकणवासी प्रयत्नमध्ये आहेत की ही 50103 पुन्हा एकदा ट्रेन सुरू व्हावी दादरपासून, आणि होणार, 100% होणार. फक्त अजून जरा पुश केलं पाहिजे, अजून जरा जोर लावला पाहिजे बस.
तर मंडळी, तुम्हाला ह्या ट्रेनने जर प्रवास करायचा असेल तर ह्या ट्रेनचं तिकीट भाडं आहे दादर ते रत्नागिरीपर्यंत फक्त 80 रुपये. म्हणजे तुम्हाला तिकीट काउंटरवर तुम्हाला जाऊन फक्त पॅसेंजरचं तिकीट घ्यायचं, एक्सप्रेसचं तिकीट घ्यायचं नाही आहे. एक्सप्रेसचं तिकीट आहे 135 रुपये दादर ते रत्नागिरी. तुम्हाला फक्त घ्यायचं पॅसेंजरचं दादर ते रत्नागिरी 80 रुपये असं तिकीट भाडं आहे.
आणि आमचा जो प्रवास होणार तो पेणपर्यंत. आम्हाला तिकीट भाडे लागले किती? फक्त आणि फक्त 20 रुपये. कुठून? दादर ते पेण. रोहापर्यंत 25 का 30 रुपये, पेणपर्यंत 20 रुपये.
2:50 सुटली ट्रेन, अजून 4:30 वाजले, म्हणजे 4:30 वाजायला 8 मिनटं कमी पनवेलच्या अलीकडे. हॉलिडे स्पेशल ट्रेन असली की मग हाच लफडा, हळूहळू थांबत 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 जायचं. पण टेन्शन घेऊ नका, आरामात असं निवांत झोपून प्रवास करता येणार. आपली ट्रेन अर्धा तास उशिराने सुरू आहे. 4चा टायमिंग आहे पनवेलला. अजून आपण पनवेल आउटरला जाऊ. पनवेलला आपली ट्रेन जाईल थोड्याच वेळात. पण एक महत्त्वाची बातमी, दिनांक 13 मार्च ते 16 मार्च या दरम्यान दररोज पनवेल ते चिपळूण, चिपळूण ते पनवेल 8 डब्यांची मेमू ट्रेन सोडण्यात येणार आहे, जिचा टायमिंग असेल चिपळूणपासून दुपारी 3 वाजून 25 मिनिटांनी, जी तुम्हाला रात्री 8:30ला सोडेल पनवेलला. आणि पनवेलवरून तिचा रवाना होण्याचा टायमिंग आहे रात्री 9 वाजून 10 मिनिटांनी, जे तुम्हाला पहाटे 4ला सोडेल चिपळूणला. ट्रेन क्रमांक काय? चिपळूण ते पनवेल 01017, पनवेल ते चिपळूण 01018, म्हणजे पनवेल ते चिपळूण 01018 आणि चिपळूण ते पनवेल होतो 01017. ह्या ट्रेन झाल्या फक्त खेड, चिपळूण, रत्नागिरी या लोकांसाठी. पुढे सुद्धा सोडले आहेत पनवेल मडगाव, LTT Thiruvananthapuram, LTT Madgaon, परंतु त्या दररोज नसून आठवड्यातून दोनदा किंवा एकदा आहे. पण मला असं वाटतं त्या ट्रेनचा काय उपयोग नाही, कारण त्या सर्व ट्रेन आरक्षित आहेत, मोजून फक्त 4 डबे जनरल सोडले तर. हा रात्रीच्या ट्रेन आहेत बँगलोर, कोकण कन्या, तुतारी, या पकडून तुम्ही आरामात गावी पोहोचू शकता शिमग्या.
150 666 गाडी आहे. हा हे बघ, नांदेड पनवेल, गोरखपूर, गोरखपूर पनवेल.
बाकी या दादर रत्नागिरी होळी स्पेशल ट्रेनचा टायमिंग आहे पनवेलला ठीक संध्याकाळी 4 वाजता, पण आपली ट्रेन पोचली निर्धारित वेळेपेक्षा 30 मिनिटे उशिराने. चायवालो शोधतो काही येणार नाही चायवालो, काय दडलो काय माहिती.
तिथं जर डायरेक्ट भेटले असतं आपल्याला, इथं आवाज करायला लागला नसतं.
2-3 दिवसासाठी सोडले.
ही होळीसाठी आहे खास सोडलेली आहे.
हा, त्यावेळी सोडले. ठीक आहे, एवढा का ते आपल्या घालतात तुम्हाला माहिती आहे.
या ही डायरेक्ट एक्सप्रेस टाईप आहे ही.
हा.
स्लीपर.
बरोबर 5 वाजून 17 मिनिटांनी ट्रेन पोचली पेण स्टेशनला, फ्लॅट क्रमांक 1. आता ही ट्रेन रवाना होईल रत्नागिरीसाठी, जी रात्री 12:30, 1, 1:30 जसा टाईम मिळेल तशी पोचेल. चालली चालली आपली होळी स्पेशल ट्रेन चालली रत्नागिरीला. तर असा काही मंडळी आपला छोटासा प्रवास पार पडला दादर ते पेण या दरम्यान. तिकीट भाडे लागले 20 रुपये. जर तुम्ही या ट्रेनने प्रवास केला दादर ते रत्नागिरी तर लक्षात ठेवा, तिकीट भाडे पॅसेंजर फेअरप्रमाणे 80 रुपये आणि तुम्ही एक्सप्रेसने गेला तर 135 रुपये. ज्यांना ज्यांना शिमग्यासाठी चिपळूण रत्नागिरीला जायचं असेल, ट्रेनची तिकीट नाही मिळाली तर अशा या हॉलिडे स्पेशल ट्रेनने नक्की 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 प्रवास करा. टायमिंग सोबत स्टॉपेज आणि कुठून ट्रेन सुटणार कुठपर्यंत, प्लस पनवेल चिपळूण या मेमो ट्रेनची माहिती दिली आहे. आवर्जून ही माहिती आवडली असेल तर एक लाईक करा आणि त्यासोबतचा छोटासा आपला प्रवास कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. काय मग भाऊ, कसा वाटला प्रवास?
मस्त. ॲक्च्युली उतरायचं होतं पनवेलला, पण ठीक आहे, चला आलोय आता पेनला. आता बघू दिवा रवा भेट, सॉरी दिवा काय सावंतवाडी दिवा आपल्याला भेटतोय का?
मग तुम्हाला आजचा माहितीपूरक व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. या तुम्ही लाईक नाही करत यार भावांनो, पोरींचे व्हिडिओ बरोबर लाईक करतास, त्यांना फॉलो करतास, मग आपल्या व्हिडिओ लाईक केला पाहिजे की नाही? नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, आवर्जून माहिती शेअर करा. बाकी जे कोणी रत्नागिरीचे जरा कमेंट करून सांगा की आपल्या भैरीबुवाची पालखी कधी येणार. मला माहिती आहे, पण म्हटलं तुम्हाला विचारून बघू बातमी कन्फर्म आहे की नाही या दिवशी, कारण मी तर बाबा येणार आहे भैरीबुवाच्या पालखीला. तुम्ही येणार ना? मग कमेंट करा. भेटूया तेव्हाच. कुठे? थेट रत्नागिरी, मंडणगड, मसदेगाव.